नमस्कार. अक्षय खूपच चिडलेला असतो, पण त्याने आरोहीला बरोबर समजावलेलं असतं आणि आरोही अण्णासाहेबांचं मन अगदी चांगलंच वळवते. त्यामुळे अण्णासाहेब खूपच खुश असतात. अण्णासाहेब बोलतात, मी माझ्या नातीची कोणतीही इच्छा पूर्ण करेनच. मी कधीच तिला असं निराश होऊ देणार नाही. बाळा, तू तुझ्या आईच्या प्रत्येक कार्यक्रमात सामील व्हायचं आहे. हे ऐकताच आरोही म्हणते, खरंच खरंच आजोबा? तेव्हा लगेच अण्णासाहेब बोलतात, हो खरंच, असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच आरोही बोलते, चालेल. आणि इकडे रमाच्या हळदीचा कार्यक्रम सुरू असतो. सगळेजण खूपच खुश असतात. त्याच वेळेला तिथे आरोहीसुद्धा आलेली असते. त्यावेळेला आरोहीला बघून रमाला खूपच आनंद होतो. रमा लगेच बोलते, आरोही बाळा, तू तू इथे कशी काय? तेव्हा लगेच आरोही बोलते, आई तू असं का वागतेस? का तू बाबांना निराश करतेस? बाबाचं सुद्धा ऐक ना, बाबाचं तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम आहे. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा, हा विषय नाही काढायचा आणि काही काही गोष्टी तुला माहिती नाहीत म्हणून तू असं बोलतेस. बाळा प्लीज हा विषय बंद करशील का? तेव्हा लगेच आरोही बोलते, आई आई तू चुकीचं वागतेस, आई प्लीज तू असं नको ना वागूस. तेव्हा लगेच आरोही म्हणते, बस झालं आई, तुझी नाटकं सर्व बंद कर. तेवढ्यात मात्र अक्षय तिथे वेषांतर करून तिथे कार्यक्रमाला पोहोचलेला असतो. त्यावेळेला साई आरोहीला म्हणत असते, आरोही बाळा तू इथे आलीस, पण खरं सांगू का, तुझ्या वडिलांना मात्र मी इथे येऊ देणार नाही. त्यावेळेला रमा बोलते, साई तुम्ही काय बोलताय, ती लहान आहे, तिच्याशी बोलताना तरी भान ठेवा. अहो असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला लगेच मोठ्यानी माई बोलतात, काय चाललंय रमा तुझं, तुला कळतंय रमा तू कशी वागतेस ती? रमा प्लीज या गोष्टीचा तरी तू विचार कर. रमा आधीच साईने तुला मिळवण्यासाठी कितीतरी वर्ष घालवलेत, अजूनसुद्धा त्याने लग्न केलं नाही आणि तू मात्र असा विचार करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, ते काही असलं तरीसुद्धा मला आता हा विषय नाही वाढवायचा आणि प्लीज हे सर्व थांबवाल का? हे जर का तुम्ही सर्व थांबवलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र खूपच राग रमाला आलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, बस झाला, एक गोष्ट लक्षात ठेवा माई, उगाचच तुम्ही नको त्या गोष्टी वाढवू नका. मी स्वतः सांगते ना तुम्हाला, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि तुम्ही प्लीज शांत राहा, सगळं काही अगदी तुमच्या मनासारखं होईल. मी तुमच्या मुलाशी लग्न करायला तयार आहे ना? तेव्हा लगेच साई बोलतो, तयार आहेस म्हणजे? रमा तुम्ही जबरदस्तीने लग्नाला तयार झालायत का? रमा जर का तसं असेल तर प्लीज प्लीज मला तसं काय ते उत्तर द्या. तेव्हा लगेच रमा बोलते, साई प्लीज तुम्ही आता विषय नका वाढवू. तेव्हा लगेच साई बोलतो, मला कळतच नाही काय खरं आणि काय खोटं ते, आता तर मला सगळं काही समजून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी साई आरोहीला बोलतो, आरोही काय चाललंय तुझं? त्यावेळेला लगेच आरोही बोलते, प्लीज काका तुम्ही असं का वागताय माझ्याशी? का तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवत नाही आहात? तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, बाळा जाऊ देत. आणि तेवढ्यात रमाला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, आरोही बाळा तू या गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस, तू फक्त स्वतःचा विचार कर. बाळा तू तुझ्या आईच्या कार्यक्रमात सहभागी झालीस याच गोष्टीचा मला आनंद आहे, बाकी तुला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र आरोही खूपच खुश असते. रमाला हळद लागते आणि रमाला हळद लागल्यानंतर रमाची उष्टी हळद साईला लागणार तेवढ्यात मात्र वेषांतर करून आलेल्या अक्षयने धडक जोरात दिलेली असते आणि रमाची हळद सर्व अक्षयला लागलेली असते. ते बघून चांगलाच धक्का साईला बसतो आणि साई बोलतो, काय चाललं हे सर्व? तुम्हाला तुमची कामं करता येत नाहीत का? त्यावेळेला लगेच मोठ्याने अक्षय बोलतो, साई साई शांत हो. आणि तो स्वतःची दाढी काढतो आणि दाढी काढल्यानंतर साईला मात्र धक्काच बसलेला असतो. साई लगेच मोठ्याने बोलतो, काय चाललं हे? म्हणजे तुम्ही सर्वजण मिळून मला फसवताय? रमा हे तुम्हाला माहिती होतं? तेव्हा लगेच रमा बोलते, साई तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? मला यातलं काहीच माहिती नाही. त्यावेळेला आरोही बोलते, बघितलंच साई काका, काही झालं तरी सुद्धा तुम्हाला कळतच नाहीये की बाबाचीच माझ्या रमाई आहे. तुम्ही माझ्या आईचा विषयच संपवून टाका. तुम्ही माझ्या आईचे कधीच होऊ शकत नाही आणि माझी आई तुमची कधीच होणार नाही. आजोबा तुम्ही उगाचच माझ्या आईवरती जबरदस्ती करताय. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अण्णासाहेब बोलतात, म्हणजे आरोही तू या सर्व गोष्टींमध्ये सामील होतीस? तेव्हा लगेच आरोही बोलते, नाही, मी या सर्व गोष्टींमध्ये अजिबात सामील नव्हते आणि मला यातलं काहीच माहिती नाही. प्लीज प्लीज आजोबा, तुम्हाला का कळत नाही आहे? तुम्ही जर का हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र चांगलाच धक्का अण्णासाहेबांना बसलेला असतो. त्यावेळेला लगेच रमा बोलते, अक्षय तुम्ही असं का वागताय? का तुम्ही माझ्या भावनांशी खेळताय? नका ना खेळू माझ्या भावनांशी. प्लीज अक्षय हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने बोलतो, रमा तुझ्या भावनांशी खेळायची माझी इच्छासुद्धा नाही. तू असा विचारच का करतेस रमा? रमा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. रमा असं जर का माझ्या मनात सुद्धा असतं तरीसुद्धा मी स्वतःला थांबवलं असतं, पण रमा तुझं माझ्यावरती प्रेम असताना तू जर का या माणसाशी जबरदस्तीने लग्न करत असशील तर मी काय करू? तेव्हा लगेच रमा बोलते, मी सांगितलं ना तुम्हाला, मी साईंशी जबरदस्तीने लग्न करत नाही आहे. तुम्ही उगाचच विषय वाढवताय. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, जाऊ देत रमा, मला आता सगळं समजायला लागलंय. तेव्हा लगेच साईची आई बोलते, बघितलंस, हेच तर मी तुला समजावत होते, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. साई तू स्वतःचं तेच खरं करतोस आणि स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतोस. किती वेळा समजवायचं तुला? तेव्हा लगेच साई बोलतो, आई माझा रमावरती विश्वास होता, रमा कधीच माझा विश्वासघात करणार नाहीत असं मला वाटत होतं, पण रमानी तर माझा विश्वासघात केला, त्यांनी मला फसवलं. त्यावेळेला रमा बोलते, साई प्लीज असं नका बोलू, मी असं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, या सर्व गोष्टींमध्ये रमाची तर चुकीच नाही, तू उगाच रमाला दोष कशाला देतोस? आणि साई तसंही काही काही गोष्टींना तुला समजायला पाहिजेत, पण तुला मात्र त्या कळतच नाहीयेत, त्याला मी काय करू? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी रमा बोलते, अक्षय प्लीज हे सर्व थांबवा ना. या सर्व गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? अहो सगळ्याच गोष्टी बदलतायत, बिनसतायत, तुम्हाला का कळत नाहीये? तेव्हा लगेच साई बोलतो, बस झालं रमा, नाटकं पुरे करा, तुमची ही नाटकं आहेत ना माझ्या लक्षात येत चालले. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, साई मी तुम्हाला कसं समजावू तेच मला कळत नाहीये. साई प्लीज ह्या सर्व नाटकांचा माझ्यावरती काही उपयोग होणार नाही. त्यावेळेला लगेच साई मोठ्यानी बोलतो, आता संपलं सर्व, आता मला हा विषयच वाढवायचा नाही. रमा तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही? तेव्हा लगेच रमा बोलते, साई मी तुम्हाला सांगितलंय ना मी तुमच्याशी लग्न करणार म्हणून, मग तुम्ही सारखा सारखा तोच तोच प्रश्न मला विचारू नका आणि हे सर्व थांबवलं ना तर बरं होईल.
मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा असं बोलतात, साई बोलतो, रमा काय आहे ना, प्रत्येक वेळेला तुम्ही अक्षयला पाठिंबा देता. तेवढ्यात मात्र पार्वती आजी पुढे होते आणि बोलते, साई एवढं जर का तुला कळतं तर तू का असा वागतोयस? साई अरे स्वतःच्या मनाला विचार, रमाचं तुझ्यावरती प्रेमच नाहीये तरीसुद्धा तू तिच्यावरती जबरदस्ती करतोस. प्लीज अशी जबरदस्ती करू नकोस, नाहीतर नको ते घडून बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी रमा बोलते, साई तुमचा माझ्यावरती विश्वास नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, विश्वास? माझा आता कोणावरतीच विश्वास राहिला नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, साई अक्षय आणि रमा कायम एकत्र राहणार. अरे देवा ब्राह्मणाच्या साक्षीने त्यांची लग्नगाठ बांधलीच गेली आहे, पण ही गोष्ट तुझ्या लक्षात येत नाही. अक्षय आणि रमा एकच, यांना वेगळं कोणीच करू शकत नाही, पण साई ही गोष्ट मात्र तुझ्या लक्षातच येत नाही. तेव्हा लगेच साई मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता हा विषयच वाढवायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने साई बोलतो, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा रमा. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, साई मी तुला शेवटचं सांगते, अक्षय आणि रमाच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नकोस, त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस. आणि तसा जर का तू प्रयत्न करत असशील ना साई, तर मात्र तू स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतोयस, कारण आम्हाला जे स्पष्ट दिसतंय ते तुला का दिसत नाहीये साई? साई तूच तुझ्या मनाला विचार, खरोखर खरोखर रमाचं तुझ्यावरती प्रेम आहे का? ती फक्त हे लग्न करतेय ना ते फक्त आणि फक्त अण्णासाहेबांमुळेच, कारण अण्णासाहेबांचे तिच्यावरती खूपच उपकार आहेत म्हणून, नाहीतर तिला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही हे मला स्पष्ट दिसतंय. आणि रमाच्या डोळ्यात फक्त आणि फक्त अक्षयचंच प्रेम दिसतंय हे तुला दिसत नाही का? तेव्हा मात्र आरोही साईजवळ जाते आणि साईला म्हणते, साई अंकल प्लीज प्लीज माझ्या आईबाबांना वेगळं करू नका, माझ्या आईबाबांना एकत्र राहायचं आहे, पण तुम्ही मध्ये येताय. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा बघितलं, आज एवढीशी लहानशी मुलगीसुद्धा माझ्यावरती आरोप करते का? तर तुमच्यामुळे रमा, या सर्व गोष्टींना तुम्ही जबाबदार आहात रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, बस, सारखे येता जाता माझ्यावरती आरोप करायचे नाहीत, आणि खरं सांगू का, मला हा विषयच नाही वाढवायचा, प्लीज हे सर्व बंद केलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि शेवटी नाईलाज असतो का होईना पण रमा साईला बोलते, साई मला कळतच नाही तुमच्याशी कसं वागावं ते, पण साई आता सगळं काही संपलंय असं मला वाटतं. तेव्हा लगेच साई बोलतो, हो रमा, सगळं संपल्यातच जमा आहे, कारण तुम्ही त्याच पद्धतीने वागताय. रमा तुम्हाला समजायला पाहिजे तुम्ही कसं वागताय ते. तेव्हा लगेच रमा बोलते, आता सगळं संपलं, आता हा विषय नकोच मला. मला अक्षयच्या नावाची हळद लागली म्हणून तुम्ही चिडलात, पण तुम्ही जरासुद्धा माझा विचार करत नाही आहात. तुम्ही जर का माझा विचार केला असता तर ही वेळच आली नसती. प्लीज प्लीज अक्षय, असं नका करत जाऊ, ज्यामुळे सगळ्या गोष्टी विचित्रसारख्या होत आहेत हे तुम्हाला कळतच नाहीये. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तुला का समजत नाहीये, तू का उगाच हिच्या गोष्टींना फसतेस? तेव्हा लगेच रमा बोलते, हे सर्व बंद केलं तर बरं होईल आणि प्लीज हे सर्व बंदच करा. त्यावेळेला लगेच साई तिथून रागाने निघून गेलेला असतो. त्यावेळेला अण्णासाहेब रमाला बोलतात, झालं रमा, तुझं समाधान झालं? रमा तुला हेच पाहिजे होतं ना? आता सगळं काही संपलं, बघितलंस रमा, हे सर्व तुझ्यामुळेच झालं आणि याला जबाबदार तूच आहेस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अण्णासाहेब रमाला बोलतात, रमा आता तू ठरव नक्की काय करायचं ते. तेव्हा लगेच शेवटी रमा बोलते, मी ठरवायचं आहे ना, मग मी ठरवते. प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा आणि काही झालं तरी या गोष्टी आता वाढवू नका, हे सर्व इथल्या इथे संपवा. तेव्हा मात्र अण्णासाहेब बोलतात, रमा तू खूपच चुकीचं वागतीयस, रमा हे सर्व वागणं बंद कर. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. इकडे अक्षय पार्वती आजीला म्हणतो, एक एक प्लॅन आपण पुढे जातोय, पण रमाच्या मनात नक्की काय चालू आहे तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. त्यावेळेला मात्र रमा बोलते, काही व्यवस्थित होणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईच्या लक्षात येईल का रमा अक्षयचं प्रेम? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.